एक कोटी पंधरा लाख कर्मचाऱ्यांना धक्का, तर महागाई भत्त्यात वाढ होण्याच्या अपेक्षावर पाणी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढण्याच्या अपेक्षेचा धक्का बसला आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठी वाढ होईल अशी अपेक्षा होती, परंतु आता ती आशा धूसर झाली आहे. जानेवारीपासून सुधारित महागाई भत्ता लागू होणार आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठ्या वाढीची अपेक्षा होती, मात्र प्राप्त झालेल्या आकडेवारीनुसार ही वाढ अपेक्षेपेक्षा कमी राहण्याची शक्यता आहे. महागाई भत्त्यातील वाढ निश्चित, पण अपेक्षेपेक्षा कमी. केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्त्यात वाढ निश्चित आहे, परंतु ही वाढ अपेक्षेपेक्षा कमी असण्याची शक्यता आहे. All India Consumer Price Index A I C P आयच्या डिसेंबर दोन हजार चोवीसच्या आकडेवारीने कर्मचाऱ्यांना अपेक्षाभंगाचा धक्का दिला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठा धक्का. महागाई भत्ता दर सहा महिन्यांनी सुधारित केला जातो, जो जानेवारी आणि जुलैपासून लागू केला जातो. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्यात दोन टक्के वाढ मिळण्याची शक्यता आहे. मात्र कर्मचाऱ्यांना तीन टक्के वाढ होण्याची अपेक्षा होती, पण उपलब्ध आकडेवारीनुसार वाढ केवळ दोन टक्केपर्यंत मर्यादित राहण्याची शक्यता आहे. महागाई भत्त्याची घोषणा कधी होईल? सध्या केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना त्रेपन्न टक्के महागाई भत्ता मिळत आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसच्या ए I C P आयच्या आकडेवारीनुसार हा दर दोन टक्के वाढून पंचावन्न टक्केवर पोहोचला आहे. मात्र ही वाढ मागील वाढीच्या तुलनेत कमी असेल. मार्चमध्ये होळीपूर्वी याबाबत अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे.